नमस्कार मित्रांनो, काजल रेसिपीमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. चला तर आज इथं मी कोवळ्या हरभऱ्याच्या पानांची भाजी आज बनवणार आहे. यासाठी मी इथं शेतातून हरभऱ्याची कवळी कवळी देठे तोडून आणलेली आहे. आता ही भाजी आपल्याला चांगल्या प्रकारे खुडून घ्यायची आहे. वरवरचे शेंडे आपल्याला घ्यायचे आहे. ही भाजी खायला खूप स्वादिष्ट चविष्ट लागते. आता अशा प्रकारे ही भाजी इथं मी खुडून घेतलेली आहे. आता कढईमध्ये तेल गरम करून घ्यायचे आहे. तेल गरम झाल्यानंतर मोहरी जिरे टाकून घ्यायचे आहे. अगदी सोपी आणि सरळ रेसिपी आहे. तसेच 7 ते 8 लसूण पाकळ्या मी इथं ठेचून घेतलेल्या आहे, ते टाकून घ्यायचे आहे. हळद टाकून घ्यायची आहे. 3 ते 4 लाल सुक्या मिरच्या इथं मी कुटून घेतलेल्या आहे, त्या टाकून घ्यायच्या आहे. आणि भाजी चांगल्या प्रकारे स्वच्छ धुवून घ्यायची आहे आणि कढईमध्ये टाकून घ्यायची आहे. आता चांगल्या प्रकारे आपल्याला ही भाजी मिक्स करून घ्यायची आहे. वरतून थोडे तेल मी टाकून घेतलेले आहे. वरतून चवीनुसार आपल्याला मीठ टाकून घ्यायचे आहे. हरभऱ्याच्या कोवळ्या पानांची ही भाजी बाजरीच्या भाकरीसोबत, ज्वारीच्या भाकरीसोबत किंवा चपातीसोबत देखील आपण खाऊ शकतो. झाकण ठेवून ही भाजी आपल्याला 5 मिनिटं शिजवून घ्यायची आहे. या भाजीमध्ये पाण्याचा वापर आपल्याला नाही करायचा आहे. भाजी जर शिजली नसेल तर आपल्याला पुन्हा झाकण ठेवून 5 मिनिटं ही भाजी शिजवून घ्यायची आहे. अशा प्रकारे आपली हरभऱ्याची भाजी बनवून तयार झालेली आहे. आपल्याला जर ही रेसिपी आवडली असेल तर रेसिपीला नक्की लाईक करा, शेअर करा.
आवडल्यास ही रेसिपी एकदा नक्की घरी बनवून बघा.
चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.